कमेंट आलेले आहेत की तुमचे मिस्टर कुठे आहेत, काय ते मिस्टर कुठे आहेत ते तुम्हाला आज मी या व्हिडिओत सांगणार आहे. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. तर तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज सकाळी सकाळी लवकर आवरला आहे, कारण की आज जायचं आहे माझ्या मुलाला आणि त्याची बॅग पॅकिंग वगैरे चालली आहे आणि तुम्हाला मी दाखवते. हां ठीक आहे, चला. हे बघा इकडे बॅग पॅकिंग झालेली आहे आणि अजून भरपूर काही पॅकिंग करायची आहे. आणि तीन महिने झाले तो माझ्यासोबत होता आणि आज त्याला जायचं आहे. मनाला खूप रुखरुख पण वाटते आहे की त्याला सोडायचं आहे. आणि आता कसं दहावीचं वर्ष आहे आणि आता तो एक वर्ष काही त्याला तो काही येणार नाही आणि एक वर्ष काही आमची भेटही होणार नाही, कारण की मी पण जाणार आहे कोलकाताला. तर एक वर्ष काही आमची भेट होणार नाही आणि वाईट पण वाटतंय, पण आता शिक्षण पण गरजेचं आहे, हो की नाही? तर हे बघा इकडे सकाळी सकाळी हंबा आली आहे लाडूची. लाडू हंबा आली, हंबाचे पाया पड, पाया पड, पाया पड, हात लाव, हात लाव. अरे वा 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 वा, दे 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 चपाती, दे दे चपाती. तर आज आमच्याकडे बनली आहे बिर्याणी. आज संडे आहे आणि माझ्या मुलाला जायचं आहे हॉस्टेलला, तर त्याच्यासाठी बनवली आहे बिर्याणी, हो की नाही? तर हे बघा दाखवते,
कलर मिक्स नाही केला.
हे बघ. तर इकडे लाडू झाली आहे तयार, दादाला सोडवायला जायचं आहे, तर लाडूला पण तयार केले आहे, हो की नाही? जायचं ना स्कूलला? हां, नया नया कपडा, वाव. <laughs> तर ॲक्च्युली कालच तयारी झाली होती आमची जायची, पण काल खूप पाऊस आला ना, आणि हा म्हटला आजचा दिवस राहू दे राहू दे. <laughs> मग कालचं काल नाही गेलो आम्ही आणि आज निघालो आहे. हे बघा बॅग पॅकिंग वगैरे झाली आहे आणि आता येते रिक्षा, आता निघतोय आम्ही, चला. तर इकडे मामा सांगत आहे आता अभ्यास कर, दहावीचं वर्ष आहे, नीट राहा, हॉस्टेलला जेवण कर, नीट राहा बरं का.
हो ग, आता राहतो.
काय ठीक आहे.
हा चालेल.
हं? चल ना, उठ ना. हं? तर रिक्षा आली आहे आणि आम्ही सगळेजण त्याला सोडवायला जात आहोत. तर आता निघालो आहे आम्ही. तर आता निघालो आहे आम्ही. हे बघा. बघा, आता आम्ही पोहोचलो आहे
हा
अमृतवाहिनी स्कूल.
डायरेक्ट आतमध्ये जायची परमिशन नाही. हा, आहे ना परमिशन. डायरेक्ट बॅग घेऊन चल. रिक्षा थांबवायचं डायरेक्ट, थांबायचं त्याला यायला घेऊन. अरे मम्मी, काय जाऊन दे.
तर आम्ही आलो आहे अमृतवाहिनी मॉडेल स्कूल. इथे माझा मुलगा हॉस्टेलला आहे. तर चला मग, आम्ही पोहोचलो आहे स्कूलमध्ये. ए, हात नको लावू लाडू. Welcome back to school. तर इथे कॅश काउंटरला मी ॲडमिशन फीज भरत आहे मुलाची.
वर्षात त्याने जरासं.
तर इकडे विराज ॲडमिशन फॉर्म भरत आहे. आता आम्ही याला सोडतो आहे. ही आहे शाळा माझ्या मुलाची आणि तिथे हॉस्टेल आहे, तिथे तो राहतो आणि इकडे स- शाळेमध्ये येतो. हे बघा, आणि हे घराजवळच आहे माझ्या. पंधरा ते वीस मिनटाचा रस्ता आहे माझ्या घरापासून. अमृतवाहिनी मॉडेल स्कूल म्हणून नाव आहे या शाळेचं. तर हे बघा, आणि काही कारणानिमित्त आता तुम्ही बोलत असाल का तुम्ही त्याला घरी का ठेवत नाही आईवडिलांकडे किंवा मामाकडे, तर काही कारणानिमित्त मी त्याला घरी ठेवत नाही. बरं आहे तो हॉस्टेलला अजून एवढं वर्ष फक्त. तर हे बघा हॉस्टेल.
भेटी खाली ते चप्पल घाल.
बाय. तर त्याला सोडून आता आम्ही घरी निघालो आहे. तर त्याला सोडलं आणि आता मी आले आहे घरी. आणि घरी आल्यावर सर्वात प्रथम मी लाडूला झोपवलं आहे. हे बघा. कारण की ना लाडू खूप थकली होती, सकाळी सकाळी उठलेली आज आणि आज अख्खा दिवस आमचा पॅकिंग वगैरे यातच गेला आमचा अख्खा दिवस आज. तर आली आणि पहिले मी तिला झोप झोपवलं आहे. आणि अं, घरात एकदम अं, सुनं सुनं वाटतंय तो नाही आहे तर आज. आणि माझी प्रत्येक कामं तोच करायचा, माझी काहीही आणायचं असलं लाडूला पण सारखा तो सांभाळायचा, सगळी कामं करायचा माझा विराज माझे. पण आता काय दहावीचं वर्ष आहे आणि शिक्षण जरुरी आहे ना, त्याच्यासाठी मी त्याला पाठवलं आहे. माझा मोठा मुलगा जो आहे ना तो चौथीला असताना मी त्याला हॉस्टेलला घातलं होतं, मोठ्या मुलाला. तर तो चौथी ते रा बारावीपर्यंत होता हॉस्टेलला. आणि आणि हा लहान आहे याला मी नववीला हॉस्टेलला टाकलं, नववी आणि दहावी दोन वर्ष फक्त. तर अ, आहेत काहीतरी माझे पण प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे मी ठेवलं मुलांना हॉस्टेलला. आणि हॉस्टेलला चांगल्या हॉस्टेलला ठेवलं. हां, आत्ता पण तुम्ही हॉस्टेल बघितलं असेल, अमृतवाहिनी खूप छान हॉस्टेल आणि खूप छान शाळा आहे संगमनेरमध्ये. तिथे मला वर्षाला जवळजवळ सत्तर हजार रुपये मला त्याला फीज भरावी लागती, सत्तर हजार जवळजवळ हॉस्टेल आणि शाळा धरून. तर एवढ्या चांगल्या हॉस्टेलला मी मुलांना ठेवलं आहे. आणि मोठा मुलगाही माझा जिथे होता तिथे पण खूप फी होती, ती पण शाळा खूप छान होती, हॉस्टेल खूप छान होतं. तर असं नाही की मुलांना मी चांगल्याच शाळेत शिकवलं आहे. तर मला खूप कमेंट आलेल्या आहेत की तुमचे मिस्टर कुठे आहेत, काय करता तुम्ही कोलकाताला, तुम्ही म्हणजे अ, एवढी मुलं मोठी कशी काय, हे सगळ्यांची उत्तरं तर नाही देणार, पण मी माझे मिस्टर कुठे आहेत ते तुम्हाला आज मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर अ, दोन हजार दोन साली माझे लग्न झाले होते आणि अ, दोन हजार आठ साली माझे मिस्टर एक्सपायर झाले. आणि म्हणजे सांगायचं झालं तर माझा जो छोटा मुलगा आहे विराज, तुम्ही विराजला ओळखत असाल. तर विराज जो आहे तो विराज मला तेव्हा सातवा महिना होता आणि त्याच वेळेस माझे मिस्टर आजारी पडून ते एक्सपायर झाले. तर माझे मिस्टर एक्सपायर झाल्यावर तीन महिन्यानंतर माझी डिलिव्हरी झाली आणि मला विराज झाला त्यावेळेस.
तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटले असेलच. आणि मग पुढे मी कशी लाईफ आत्तापर्यंत जगले, काय केलं काय नाही, हे मी तुम्हाला माझ्या घरी गेल्यावर व्हिडिओ बनवून मी टाकल आणि तुम्हाला मी सांगल. की हां, माझा मोठा मुलगा ज्यावेळेस त्याचे पप्पा एक्सपायर झाले त्यावेळेस माझा मोठा मुलगा दुसरीला होता, दुसरीला. आणि विराज नव्हता मला, विराज पोटामध्ये होता, सातवा महिना होता. लहान मुलगा ज्याला मी आत्ता हॉस्टेलला सोडले, त्यांनी त्याच्या पप्पाला कधीच नाही बघितलं. त्याच्यामुळं त्याला खूप खंत आहे की मा मला पप्पा नाही वगैरे असं मला बोलतो तो, पण आता त्याला मी काही करू शकत नाही. आणि ठीक आहे, तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटले असेल. तर तुमच्या बाकीच्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल, ठीक आहे. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. आणि अजून काय बोलणार, धपाधप शेअर करा बोलणारा मुलगा गेला माझा हॉस्टेलला. तर आता बाय <laughs> बाय बाय.